Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आजच्या या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र TET परीक्षा 2024साठी number series हा टॉपिक घेऊन आलेलो आहोत. आज जर तुम्ही यापूर्वीचा पार्ट नसेल पाहिलात तर नक्की पाहून घ्या. यामध्ये मी तुम्हाला इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त एक्झाममध्ये स्कोअर करता येईल. ॲट the same time जर तुम्हाला कोर्सला एनरोल करायचं असेल तर या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरच्याद्वारे कोर्ससाठी कॉन्टॅक्ट करा. यामध्ये तुम्हाला फुल सिलेबसचे व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड करण्यात येतील. या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट्स क्लिअर करू शकता. फुल सिलेबसचे नोट्ससोबत 50+ मॉक टेस्ट आणि फुल सिलेबसचे MCQs. या मॉक टेस्ट आणि MCQsच्या मदतीने तुम्हाला मॅक्सिमम स्कोअर करता येईल, कारण मॉक टेस्टमधले विचारल्या जाणारे प्रश्न आणि या MCQ कंपायलेशनमध्ये जे काही क्वेश्चन्स दिलेले आहेत ते डिरेक्ट एक्झाममध्ये जसंच तसे ते रेप्लिकेट होऊ शकतात. हे कोर्स फीस असणार आहे 3000 रुपीज. सो या दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला तुम्ही एनरोल करू शकता. सो पॅटर्न काय क्वेश्चनचा, कशा पद्धतीचे आपण लॉजिक अप्लाय करतो हे आपण काल ऑलरेडी डिस्कस केलं आणि मी तुम्हाला होमवर्क पण दिलं होतं. I hope तुम्ही ते होमवर्क व्यवस्थित कवरअप केलं आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला नॅचरल नंबर्स, होल नंबर्स काय असतात, okay, even numbers, odd numbers, समसंख्या, विषमसंख्या, नैसर्गिक संख्या, पूर्णसंख्या, सगळ्यात महत्त्वाची मूळ संख्या काय आहे, हे सर्व गोष्टी कवर करायला सांगितले होते आणि I hope तुम्ही ते कवर केलेले आहे. ठीक आहे. सोबत पाढे प्लीज 30पर्यंतचे जे आहेत लिहून काढा आणि ते तुमच्या स्टडी टेबलवर लावून ठेवा आणि ते कॉन्स्टंटली पाहा जा, जेणेकरून तुम्हाला रट्टा मारायची वेगळी गरज पडणार नाही. ठीक आहे. So let's start with the question number 1. 80, 10, 70, 15 आणि 60 नंतर येणारा नंबर कोणता आहे हा प्रश्न विचारला गेलेला आहे. जर तुम्ही व्यवस्थित हा क्वेश्चन स्वतः आधी सॉल्व्ह केला, व्हिडिओ पॉज करा आणि आधी क्वेश्चन सॉल्व्ह करा, ठीक आहे, मग या. जर तुम्ही व्यवस्थित हा क्वेश्चन पाहिला असेल तर यामध्ये एक अल्टरनेटिंग पॅटर्न दिसतोय. अल्टरनेट पॅटर्न म्हणजे काय, एकदा ॲडिशन व्हायला लागली, एकदा सबस्ट्रॅक्शन व्हायला लागली. मी तुम्हाला लॉजिक सांगितलं होतं एक, की वाढता क्रम आहे का घटता क्रम आहे हे चेक करा. आता या दिलेल्या प्रश्नामध्ये नेमका वाढता क्रम पण नाही आणि घटता क्रम पण नाही आहे. 10 आणि 80 इथे एकदम काय झालं आहे, डिक्रीज झाला आहे नंबर, राईट. 80पासनं 10पर्यंत आलं, 10पासनं 70 परत वाढला, 70पासनं 15 परत कमी झाला, 15पासनं 60 परत वाढला. म्हणजे एकदा कमी होतोय, एकदा वाढतोय, एकदा कमी होतोय, एकदा वाढतोय. ओके, आता पाहूयात कितीनी कमी होतोय आणि कितीनी वाढतोय. जसं की 80 आणि 10मध्ये 70चा फरक आहे, 70नी सिरीज कमी झाली. ठीक आहे, 70 आणि 10मध्ये कितीचा फरक आहे? ओके, यामध्ये फरक आहे तुमचा 60चा, म्हणजे 60 ॲड व्हायला लागला आहे, प्लस 60 होत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचं लॉजिक अप्लाय करू शकता. किंवा जर तुम्ही हे नंबर्सकडे पाहिलात, 80, 10, 70, 15 आणि 60, ओके, आणि यामधल्या काही नंबर्सला तुम्ही जर व्यवस्थित फोकस करून पाहिला, जसं की 80, 70, एक सोडून एक नंबर, मग 60, हे असे नंबर आहे ज्या या नंबरमध्ये 10 10चा फरक आहे. 80 70मध्ये 10चा, 70 60मध्ये 10चा. ठीक आहे, तसंच या दोन नंबर्सकडे पहा, 10 आणि 15 या दोघांमध्ये 5चा फरक आहे. म्हणजे काय, जेव्हा मी 10मध्ये 5 जोडतो मला 15 भेटत आहे, जेव्हा मी 15मध्ये परत 5 जोडणार मला काय भेटेल, 20 भेटेल, जो की माझा नेक्स्ट अपकमिंग नंबर असायला पाहिजे ॲज पर माय लॉजिक. आणि 80 70मध्ये जेव्हा मी 10 मायनस आउट करत आहे मला भेटत आहे 70, 70मध्ये 10 मायनस आउट केला मला भेटत आहे 60. अशा पद्धतीने हे एक लॉजिक बसतं आहे. म्हणजे यामध्ये दोन प्रकारचे लॉजिक आहेत. कोणते दोन लॉजिक? एक ज्यामध्ये मी -10 करत आहे, 10 वजा करत आहे, आणि दुसऱ्यामध्ये असं लॉजिक आहे ज्यामध्ये मी +5 करत आहे. अल्टरनेट पॅटर्नमध्ये होतं आहे, म्हणजे एकदा मायनस करतो, एकदा प्लस करतो, एकदा मायनस करतो, एकदा प्लस करतोय. सो अशा पॅटर्नला आपण काय म्हणतो, अल्टरनेट पॅटर्न. ठीक आहे, सो ह्याचं उत्तर काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे 20. That is option number A तुमचं इथे करेक्ट आन्सर येईल. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. 8, 6, 9, 23 आणि 87. ओके, आता या क्वेश्चनमध्ये जर पाहिलं तर इथे पहिला क्रम जो आहे इन्क्रीजिंग पॅटर्न आहे का डिक्रीजिंग? फर्स्ट दोन नंबरमध्ये डिक्रीज होत आहे, दोन नेक्स्ट नंबरमध्ये इन्क्रीमेंट होती आहे, मग इन्क्रीमेंट इन्क्रीमेंट व्हायला लागली. आता यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, यामध्ये ना वाढता क्रम आहे ना घटता क्रम आहे, यात कुठलं लॉजिक बसणार आहे मग? ओके, सो व्हिडिओ पॉज करा आणि क्वेश्चनला सॉल्व्ह करा. स्टुडंट्स पहा, सुरुवातीला इथे काय होतंय, 8, 6, 9, 23. पहिले या तीन नंबर्ससाठी आपण लॉजिक पाहूयात. जेव्हा मी 8 गुणिला 1 करेल आणि यातनं 2 वजा करेल मला भेटत आहे 6. मी काय घेतला, पहिला नंबर घेतला 8, त्याला 1नी मल्टिप्लाय केलं, 1नी मल्टिप्लाय केलं, ठीक आहे, त्यातनं 2 वजा केले मला भेटत आहे 6. दुसरा नंबर मला भेटतो इथे, ओके, दुसरा नंबर आन्सरच्या फॉर्ममध्ये भेटतोय. आता घ्या दुसरा नंबर, दुसऱ्या नंबरला आता मी पहिल्या नंबरला 1नी मल्टिप्लाय केलं होतं, दुसऱ्या नंबरला मी काय करेल, 2नी मल्टिप्लाय करेल. 8ला मी 1नी मल्टिप्लाय केलं होतं आणि त्यातनं 2 वजा केले. 6ला आता मी 2नी मल्टिप्लाय करेल आणि त्यातनं आता 3 वजा करेल, मला भेटेल 9, जो की नेक्स्ट नंबर आहे. ठीक आहे, 9ला मग मी काय करेल, 3नी मल्टिप्लाय करेल. 9ला मी 3नी तर गुणाकार केल्याच्या नंतर त्यातनं मी जर 4 मायनस आउट केले तर मला काय भेटणार आहे, 23, जो की नेक्स्ट नंबर आहे. 23ला करा 4नी मल्टिप्लाय आणि त्यातनं 5 वजा करून टाका. सो 23 गुणिला 4 मायनस 5 केल्याच्या नंतर मला भेटणार आहे 87, जो की नेक्स्ट नंबर आहे. मग 87च्या नंतरचा नेक्स्ट नंबर शोधण्यासाठी मी काय करेल, 87ला 5ने मल्टिप्लाय करेल, त्यातनं 6 वजा करेल, मला भेटणार आहे 429. So 429 is the correct answer. थोडासा हा क्वेश्चन डिफिकल्ट होता, बट तुम्हाला प्रॅक्टिस केल्याच्या नंतर हे क्वेश्चन्स इझी वाटायला लागतील. ठीक आहे, प्लीज प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे, लक्षात असू द्या. आता हा सिरीज दिलेली आहे, सिरीज पहा 2, 6, 18 आणि 54. नेक्स्ट येणारा नंबर कोणता आहे? तुम्हाला दिसत असेल पॅटर्न इन्क्रीजिंग आहे, क्रम वाढता आहे, पण एकदम इन्क्रीमेंट व्हायला लागली. ओके, पहा 2ला जर मी 3नी मल्टिप्लाय केलं मला भेटत आहे 6. 6ला जेव्हा मी 3नी मल्टिप्लाय करत आहे मला भेटत आहे 18. 18 गुणिला 3 केल्याच्यानंतर मला काय भेटतं 54. सो यामध्ये लॉजिक काय आहे, मल्टिप्लिकेशनचं लॉजिक आहे विद्यार्थी मित्रांनो, 3नी मल्टिप्लाय करतो. सो 54ला जेव्हा मी 3नी मल्टिप्लाय करेल मला माझा रिक्वायर्ड आन्सर भेटणार आहे जे की 162 असणार आहे. ऑप्शन नंबर सी इथे तुमचं करेक्ट आन्सर येईल. ठीक आहे, चला आता जाऊयात नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलं आहे पहा, 2, 4.8, 4.4 आणि 4. नेक्स्ट अपकमिंग येणारा नंबर कोणता आहे हा क्वेश्चन विचारला आहे. आता याला स्लोली आपण सॉल्व्ह करतो. आधी तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि ट्राय करा. स्टुडंट, जर तुम्हाला कुठलंच लॉजिक अंडरस्टँड होत नसेल की या दिलेल्या प्रश्नामध्ये काय लॉजिक दिलेलं आहे, तर तुम्ही त्याला कसं सॉल्व्ह करणार आहात. ठीक आहे, यामध्ये ॲक्च्युली एक मिस्टेक आहे, प्लीज एव्हरीवन. इथं आहे 5.2. ओके, क्वेश्चन नंबर 4 आहे, इथे पहिला नंबर 5.2, not 2. Okay, 5.2, मग 4.8, मग 4.4 आणि 4. ठीक आहे, सो जेव्हा पण तुम्हाला लॉजिक समजत नसेल ना काय करायचं आहे, की मॅम नंबर सिरीजचे क्वेश्चन्स भरपूर प्रॅक्टिस करतो आहे पण लॉजिक क्रॅक होत नाही, तेव्हा एक सिम्पल गोष्ट किंवा सिम्पल ट्रिक फॉलो करा. ट्रिक आहे, या दिलेल्या नंबर्समधला फरक घ्या. फरक घेणे म्हणजे काय, आता 5.2 आणि 4.8 या दोघांमधला फरक किती आहे पहा. जेव्हा मी 5.2मधनं 4.8 वजा करेल मला काय भेटणार आहे 12, बरोबर. 12मधनं जेव्हा मी 8 वजा करेल मला काय भेटेल इथे 4, म्हणजे 0.4, बरोबर. म्हणजे या दोघांमध्ये कितीचा फरक आहे, 0.4चा फरक आहे, 0.4चा फरक आहे. सिमिलरली 4.8 आणि 4.4मधला फरक घ्या, म्हणजे 4.8मधनं 4.4 वजा करा, मला काय भेटेल परत एकदा 0.4 भेटेल, 0.4. 4.4 आणि 4मधला फरक घेतल्याच्या नंतर मला काय भेटेल, 4.4मधनं जेव्हा मी 4 वजा करून टाकते मला भेटत आहे 0.4, जे की नेक्स्ट डिफरन्स आहे. म्हणजे कुठल्याही प्रश्नामध्ये जर तुम्हाला लॉजिक क्रॅक होत नसेल तर सिम्पली काय करायचं, दोन नंबर्समधला फरक काढायचा, दोन नंबर्समधला फरक काढायचा. ठीक आहे, फरक काढल्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येत असेल स्टुडंट्स की 0.4, 0.4, 0.4, म्हणजे प्रत्येक नंबरमधला फरक काय आहे? प्रत्येक येणाऱ्या दोन संख्यांमध्ये 0.4चा फरक आहे. मग नेक्स्ट अपकमिंग नंबर आणि या नंबरमध्ये पण 0.4चा फरक असायला पाहिजे. म्हणून इथे जेव्हा मी 4मधनं 0.4 वजा करेल, मला इथे भेटणारे विद्यार्थी मित्रांनो 3.6. 3.6. I hope तुम्हाला हे सबस्ट्रॅक्शन येत असेल. पहा कसं सबस्ट्रॅक्ट करत आहे मी, कसं वजा करत आहे, लक्षात घ्या. जेव्हा मी 4मधनं 0.4 वजा करेल, मला काय भेटेल लक्षात घ्या. आता 4च्या नंतर तर काय नाही, तर 4च्या नंतर मी 0.0 देऊ शकते. येस, 4च्या नंतर किती 0 लावा तुम्ही, पॉईंट देऊन काय फरक नाही पडत. सो इथे काय नाही आहे म्हणजे मी काय करेल, इथे 3 आणि इथे एक कॅरी फॉरवर्ड करेल 10, 10मधनं 4 गेले 6 राहिले आणि इथे 3 ऑलरेडी होता म्हणून 3.6 तुमचं इथे उत्तर येणार आहे. सो the simple logic किंवा ट्रिक जे आज आपण शिकलेलो आहोत, खूप महत्त्वाची ट्रिक आहे, हे लक्षात असू द्या. जर तुम्हाला लॉजिक क्रॅक होत नसेल तर सिम्पली तुम्ही दोन नंबर्समधला डिफरन्स घेत जा, तुम्हाला उत्तर भेटेल. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 53 53 40 40 27 27. आता हा जो क्वेश्चन आहे यामध्ये तुम्हाला लक्षात येत असेल की नंबर रिपीट व्हायला लागले. 53 53 40 40 27 27 म्हणजे येणारा नंबर जो काय येतो पण रिपीट होणार आहे. तर पहा 53 आणि 40, आता परत लॉजिक समजत नसेल तर फरक घ्या. 53 आणि 40मध्ये कितीचा फरक आहे? 53मधनं 40ला वजा करा, तुम्हाला भेटणार आहे इथे 13. 40 आणि 27मध्ये कितीचा फरक आहे चेक करा, परत 13चा फरक आहे. स्टुडंट्स लॉजिक क्रॅक झालेला आहे, 13 13चा फरक आहे. तर 27 आणि अपकमिंग नंबरमध्ये कितीचा फरक असणार आहे? 13चा फरक असणार आहे. सो 27मधनं 13ला वजा करून टाका, तुम्हाला इथे काय भेटेल? तुम्हाला इथे रिक्वायर्ड आन्सर भेटेल, that is option number A 12. So 12, 12 तुमचं हे उत्तर असणार आहे दिलेल्या क्वेश्चनचं. खूप इझी प्रश्न होता, फक्त रिपिटेटिव्ह पॅटर्न आहे. Question number 6, 2 1 1/2 1/4. Again logic समजत नसेल काय करणार तुम्ही? सिम्पली वजा करा व्हॅल्यूजला. ठीक आहे. आता बघा 2 आणि 1 या दोन संख्यांमध्ये कितीचा फरक आहे? 1चा फरक आहे. ठीक आहे, या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? 1चा फरक आहे. या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? अर्धा, बरोबर. 1 मधनं जेव्हा मी अर्धा वजा करेल मला काय भेटेल? अर्धा भेटेल. ठीक आहे. आता पहा यामध्ये असं लॉजिक लावण्यापेक्षा तुम्ही असं पण याला म्हणू शकतो ना की समजा मी जेव्हा 2ला 2नी भागते मला भेटत आहे 1, जो की नेक्स्ट नंबर आहे. 1ला जेव्हा मी 2नी भागते मला 1/2 भेटणार आहे. 1ला मी 2नी भागत आहे मला किती भेटेल? 1/2 भेटेल ना, बरोबर. सो 1/2 जो की नेक्स्ट नंबर आहे. 1/2ला जेव्हा मी परत 2नी भागते मला भेटणार आहे 1/4. हे तुम्हाला यायला पाहिजे, जर येत नसेल तर लक्ष द्या प्लीज. 1/2ला मी 2नी भागत आहे. ओके, ह्याचा अर्थ काय होतो? 1/2 गुणिला 2, right? So हे किती होईल? 1/4 होईल. सो अशा पद्धतीने 1/4 आलं. अपकमिंग नेक्स्ट नंबर काय येईल मग? 1/4 जो आहे तुमचा एकांशी 4, याला परत 2नी भागा. सो काय होईल मग? हे 1/4 इंटू 2 होईल, म्हणजे माझं उत्तर काय असणार आहे? 1/8 असणार आहे. सो अपकमिंग नंबर जो आहे तुमचा तो ऑप्शन नंबर बी 1/8 होता. ठीक आहे. So it was a easy question. I hope तुम्हाला हे समजलं असेल. Moving ahead with next question number 7. 22, 21, 23, 22, 24, 23. आता या क्वेश्चनमध्ये लॉजिक काय समजून घ्या. नंबर्सकडे जर तुम्ही प्रॉपरली लक्ष दिलात, प्लीज व्हिडिओ पॉज करून आधी स्वतः सॉल्व्ह करा आणि मग या क्वेश्चनकडे, जेणेकरून तुमचं कॉन्फिडन्स वाढेल. ओके, आणि तुम्हाला तुमचे मिस्टेक समजतील. 22 आणि 21मध्ये कितीचा फरक आहे? यामध्ये आहे फरक 1चा. ठीक आहे, 22मधनं मी 21 वजा केले, मला भेटत आहे 1चा डिफरन्स. 21 आणि 23मध्ये कितीचा फरक आहे पहा, त्यामध्ये +2चा फरक आहे. म्हणजे 21मध्ये मी जेव्हा 2 जोडते मला 23 भेटत आहे. 23मधनं जेव्हा मी 1 वजा करत आहे मला भेटत आहे 22. 22मध्ये जेव्हा मी 2 ॲड करत आहे मला भेटत आहे 23, सॉरी 24. आणि 24मधनं जेव्हा मी 1 वजा करेल मला भेटत आहे 23. सो यामध्ये लॉजिक काय? -1 + 2 -1 + 2 -1. लॉजिक काय स्टुडंट? सबस्ट्रॅक्शनचं लॉजिक आहे आणि ॲडिशनचं लॉजिक आहे, ॲडिशनचं लॉजिक आहे. ओके, सो कशाचा सबस्ट्रॅक्शन करतोय आपण? 1 वजा करतोय. आणि ॲडिशन कशाची करतोय? +2ची करतोय. आणि अल्टरनेट करतोय, एकदा मायनस एकदा प्लस, एकदा मायनस एकदा प्लस, एकदा मायनस. आता मायनस नंतर काय येईल मग? प्लस येईल. सो 23मध्ये 2 जोडा, तुम्हाला तुमचं उत्तर भेटून जाईल. सो 23 + 2 25, तुमचं इथे करेक्ट आन्सर येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही या क्वेश्चन्सला सॉल्व्ह करू शकता स्टुडंट्स. ओके, आणि हे तुम्ही क्वेश्चन्स एक्झाममध्ये एक्सपेक्ट करा प्लीज. आता हा नेक्स्ट क्वेश्चन आहे 7, 10, 8, 11, 9 आणि 12. या क्वेश्चनमध्ये काय लॉजिक आहे? Let's check now. Okay, 7, 10 कितीचा फरक आहे? 3चा. 10, 8 2चा फरक आहे. ठीक आहे, यामध्ये 2 जोडत आहे का मी? 2 वजा करत आहे, बरोबर. 7मध्ये 3 जोडले मला भेटत आहे 10. 10मध्ये 2 वजा केले मला भेटत आहे 8. 8मध्ये मी परत 3 जोडले मला भेटत आहे 11. 11मध्ये 2 वजा केले मला भेटत आहे काय? 9. 9मध्ये जेव्हा मी परत 3 जोडते मला भेटत आहे 12. लॉजिक काय आहे? Logic is +3 -2 +3 -2 +3. Alternate addition सबस्ट्रॅक्शनची series आहे. +3 -2 +3 -2 +3. यात आता -2 करून टाका. 12मधनं मी जेव्हा 2 रिमूव्ह करते मला काय भेटणार आहे? 10. सो 10 तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे, moving ahead to the next question, question number 9. Look at the series 36, 34, 30, 28, 24.
What should be the next number? आता या प्रश्नामध्ये काय लॉजिक असू शकतं पहा. आधी स्वतः सॉल्व्ह करा, मग सोल्युशनकडे या प्लीज. ओके, 36 34मध्ये -2, ओके, -2 -4. ओके, यामध्ये काय आहे विद्यार्थी मित्रांनो? यामध्ये -2 झालं. परत इथे काय आहे? -4 आहे. -2 -4 -2 -4. सो 24मधनं मी काय करेल? -2 करेल. का? कारण -4 ऑलरेडी झालेलं आहे. -2 केल्याच्या नंतर मला भेटेल 22, जे की माझं नेक्स्ट उत्तर आहे, ऑप्शन नंबर बी. ओके, आता पहा नेक्स्ट क्वेश्चन. 1.5, 2.3, 3.1 आणि 3.9. ओके, नेक्स्ट अपकमिंग येणारा नंबर कोणता हा क्वेश्चन विचारला आहे. काहीही लॉजिक समजत नसेल, मी तुम्हाला काय ट्रिक सांगितली होती? फरक घ्या, डिफरन्स घ्या, डिफरन्स घ्या, तुम्ही उत्तर इझिली फाइंड आउट करू शकाल. जसं की 1.5 आणि 2.3 या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? 2.3मधनं जेव्हा मी 1.5 म्हणजे मोठ्या नंबरमधनं छोटा नंबर वजा केला, मला काय भेटतोय? 0.8 भेटतोय, बरोबर? 0.8. 2.3 आणि 3.1, 3.1मधनं जेव्हा मी 2.3 वजा करते, मला परत 0.8 भेटतोय. नंतर पहा 3.9 जो की नेक्स्ट नंबर आहे, यातनं 3.1 वजा करून टाका, इथे पण तुम्हाला 0.8 भेटतंय विद्यार्थी मित्रांनो. सो तुमचा नेक्स्ट अपकमिंग नंबर काय असणार आहे? जो पण तुमचा नंबर आहे त्यातनं तुम्ही जर हा नंबर मायनस केलात तुम्हाला 0.8 भेटायला पाहिजे. म्हणजे सिम्पली लक्षात असू द्या, जेव्हा मी 3.9मध्ये 0.8 ॲड करेल, मला भेटेल माझा रिक्वायर्ड नंबर जो की असणार आहे 4.7. करेक्ट? हे 8 आणि 9 म्हणजे बरोबर 17, हातच्या एक म्हणजे बरोबर, येस. सो 4.7 तुमचं ऑप्शन नंबर सी करेक्ट असणार आहे. Moving ahead to next question number 11. 544, 509, 474 and 439. आता बघायला नंबर्स खूप मोठे मोठे दिसतात, पण याच्यामध्ये बिलकुल पण लोड घ्यायचं नाही, खूप इझी आहे क्वेश्चन हा. जर तुम्हाला काही समजत नसेल, एकच लॉजिक लक्षात असू द्या की तुम्हाला डिफरन्स घ्यायचा आहे, फरक घ्यायचा आहे. ओके, पहा 544, 509, 474 आणि 439. फरक घ्या. ओके, 544 आणि 509. मी जर मोठ्या नंबरमधनं छोटा नंबर जर वजा केला तर मला काय भेटणार आहे इथे पहा. 14मधनं 9 वजा केले 5. ओके, म्हणजे तर टोटल किती येणार आहे? 35. या दोघांमध्ये 35चा फरक आहे, म्हणजे 544मधून जेव्हा मी 35 वजा करेल मला भेटत आहे 509. तशाच पद्धतीने या दोघांमधला फरक घ्या 509 आणि 474मध्ये. सो 509 मायनस 474 केल्याच्या नंतर मला परत 35 भेटतं आहे, म्हणजे 509मधनं 35 वजा केले मी मला 474. तशाच पद्धतीने 474मधनं जेव्हा मी 439 मायनस आउट करत आहे मला परत 35 भेटतं आहे. खूप सिम्पल लॉजिक, नंबर दिसायला मोठे आहेत पण लॉजिक खूप सिम्पल आहे. म्हणून जी ट्रिक मी तुम्हाला सांगितली होती ती महत्त्वाची आहे स्टुडंट्स, प्लीज लक्षात असू द्या की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त नंबर्स जे आहेत त्यामधला फरक शोधायचा आहे जर तुम्हाला कुठलंच लॉजिक जमत नसेल तर. सो 439मध्ये, ओके, 439मध्ये आणि अपकमिंग येणाऱ्या नंबरमध्ये 35चा फरक आहे, म्हणजे 439मध्ये 35 जोडा, तुम्हाला तुमचा नवीन नंबर भेटेल जो की हा असणार आहे, बरोबर. सो हे तुमचं किती येईल व्हॅल्यू पहा, 4, बरोबर, 7 4. ॲक्च्युली ते 474 यायला पाहिजे आन्सर, जे की ऑप्शन नंबर ए असायला पाहिजे होता. I guess इथं काहीतरी मिस्टेक आहे, पण हेच लॉजिक बरोबर आहे स्टुडंट्स, भले ऑप्शनमध्ये नाही आहे पण हेच लॉजिक करेक्ट आहे. सिम्पल सबस्ट्रॅक्शन सिरीज होती, ईच नंबर, प्रत्येक नंबरमध्ये जो काही डिफरन्स आहे अपकमिंग नंबरमध्ये आणि प्रिव्हियस नंबरमध्ये तो 35चा आहे. सो हे लॉजिक लक्षात असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन पहा, क्वेश्चन नंबर 12, 201, 202, 204 आणि 207. अपकमिंग येणारा नेक्स्ट नंबर कोणता आहे हा क्वेश्चन विचारला आहे. खूप इझी, अगेन एवढंच की तुम्हाला काय करायचं आहे, अगेन फरक समजून घ्या. जसं की लॉजिक येत नाही, फरक घ्यायचा. या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? 1चा. 201 आणि 202, 204 आणि 202मध्ये 2चा फरक आहे, 204 आणि 207मध्ये 3चा फरक आहे. समजा फरक 1, 2 आणि 3 आहे तर येणाऱ्या आणि 207मध्ये 4चा फरक असायला पाहिजे, बरोबर का नाही? सो 207मध्ये 4 जोडा, तुम्हाला तुमचा रिक्वायर्ड आन्सर 211 भेटणार आहे, जो की ऑप्शन नंबर डी आहे, इथे मिसिंग आहे, ठीक आहे, काहीतरी प्रिंटिंग मिस्टेकमुळे. सो अशा पद्धतीने आपण हे काही क्वेश्चन्स कव्हर केलेत. प्लीज हा एक क्वेश्चन सॉल्व्ह करा ॲज अ होमवर्क, ओके. आणि तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा डाऊट असेल नंबर सिरीजमध्ये तर प्लीज तुम्ही विचारू शकता. मी तुम्हाला इथे काही दोन साईट सांगणार आहे, जसं की इंडिया बिक्स नावाची एक साईट आहे, इंडिया बिक्स, गुगलवर टाकायचं आहे इंडिया बिक्स, ओके. या साईटवरती जाऊन तुम्ही नंबर सिरीजचे सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता प्रॅक्टिससाठी.
ओके, प्रॅक्टिससाठी तुम्ही हे इंडिया बिक्स जी साईट आहे, इंडिया बिक्स, यावरचे प्रश्न सोडवा. तुम्हाला मॅक्सिमम प्रॅक्टिस असेल नंबर सिरीजची, तुम्ही इझिली क्वेश्चन्सला सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, सो अशा पद्धतीने मी इथे लेक्चरला एंड करते. कुठल्याही पद्धतीचा डाऊट असेल then you can ask me in the comment section. आणि जर तुम्ही क्लासला एनरोल केलेलं असेल तर तुम्ही ग्रुपवरती पण डाऊट टाकू शकता. एव्हरी वीकेंड मी त्या जे काही डाऊट्स आहेत तुमचे त्याला रिप्लाय करत जाईल. So thank you for joining the session. Video आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा अँड नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for joining the session. Great day everyone. Bye.